कर म्हशी चक्री बांध आण म्हशी आण आण म्हशी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी वरखेडी म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर बाजाराला सुरुवात झालेली आहे, बाजारामध्ये बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर वरखेडीचा बाजार कसा भरतो पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. बाजारामध्ये कशा किमती आहेत आणि या ठिकाणी म्हशींची आपल्याला काय गॅरंटी वगैरे देतात पूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा, नमस्कार. आज आठ दहा म्हशी दादा.
आठ दहा म्हशी होत्यात.
हा हा आपली काटवाडची खरेदी आहे.
कुठली खरेदी आपली आजी? काटेवारची खरेदी. सकाळपासून किती विकल्या मग आपण?
सकाळपासून पाच सहा विकल्या ना.
पाच सहा विकल्या. कसा आहे बाजार वगैरे आजचा? जरा बरा आहे बाजार, बरोबर.
आजचा बाजार बरा आहे, व्यवस्थित बाजार आहे.
तर काय ऑफर आहे हिची वाली?
तिची ऑफर आहे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये. आणि द्याय घ्यायला कसे होतील?
द्या घ्यायला तुमच्याकडनं आले तर व्यवस्थित देऊन टाकू आपण.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हा हा बाबा बाजारामध्ये मागणी एक दहा एक अकराला होती.
बाजारामध्ये कितीला मागणी? एक लाख दहा एका करायला. गाभण आहे काही?
हा का म्हणे तिची आठ दहा दिवस बाकी दादा.
किती दिवस बाकी अजून? आठ दहा दिवस बाकी का?
हा ही दाख दाताला नेमकीच झाली आता.
दाताला कशी? दाताला नेमकी झालेली मित्रांनो, आठ दहा दिवस बाकी. गाभण आहे. किती वेंदा आहे?
ही चौथी जायकडे.
चौथ्या वेताला आहे का? त्या पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी गुजरातची खरेदी असते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. आठ दहा म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, बाजार चांगला भरतो. गुरुवारचा बाजार आहे, सकाळी आठ वाजेपासून तर बाजार दोन तीन वाजेपर्यंत चांगला भरतो मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींची किमती वगैरे पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून लावणार आहे.
हा
तर दोघा टाइमला मिनिमम इथं मिल किती?
दोघं टायमा मिनिमम तेरा चौदा लिटर दूध द्यायला पाहिजे.
तेरा चौदा देणार आहे आरामात, बरोबर.
हा आरामात आरामात.
ही वाली आत
ही जंगली दार पडतोय. ही आता
ही वाली
ही सकाळी विकली, दादाला चारच होती.
कसा आला व्यवहार आहे? जो
तिला एक्क्याण्णव हजार दिली.
एक्क्याण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे.
हा चार चार लिटर दूध दिली.
दाताला कशी होती?
दादाला चार होती.
दाताला चार दात होती. तर द्यायला एक्क्याण्णव हजाराला व्यवहार केलेला आहे.
चार चार लिटर. हा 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 दादाला
दाताला चार दात होती का? बरोबर. जनलेली का?
जनलेली आहे.
किती दिवस झाले हिला?
तिला चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झाले. किती अंदा आहे ते?
ही दुसऱ्या जाय पाहिजे वगैरे.
दुसऱ्या जापायला होती, बरोबर.
हो
मित्रांनो, दाताला चार दात, क्वालिटी पाहू शकता. एक्क्याण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आठ दहा म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या होत्या. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाकी काय द्यायचे?
हा ही बाकी दाखवून द्या ना ती.
काय ऑफर याची वाली? क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, काय ऑफर याची वाली?
हिचे एक लाख तीस हजार सांगितलं.
सांगायला एक लाख तीस आणि द्याय घ्यायला कसं होईल?
हा द्या गाईला एक लाखाची एक लाख पाच हजार अशी मागणी होते.
एक लाख पाच पर्यंत मागू राहिले तिला, बरोबर.
हा हा
दाताला कशी?
दादालाही झाली.
दाताला झाली काही? बरोबर. गाभण आहे काही?
हा गाभण आहे, गाभण.
किती दिवस घेणार अजून?
ही अजून पाच सहा दिवस घेणार.
पाच सहा दिवस घेणार आहे का? मित्रांनो, गाभण आहे, पाच सहा दिवस घेणार आहे.
क्वालिटी पाहू शकता. कितले जापेची?
ही तिसऱ्या जाब्याची दादा.
तिसऱ्या जापेची काय? हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. तिसऱ्या जापेची मित्रांनो, क्वालिटी चांगली. तुम्हाला जर कितीपर्यंत मागताय?
हे दादा ते मागता बा तिला. हे दादा मागता एक लाख पाच.
एक लाख पाच पर्यंत मागतायत ते.
हा, एक लाख पाच.
मग तुम्ही किती सांगितले फायनल त्यांना?
मी त्यांना एकवीस सांगून दिले पाहिजे.
एक लाख वीस सांगितलंय का?
हा,
बरोबर. मित्रांनो, एक लाख पाच पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली, त्यांनी एक लाख वीस हजार रुपये सांगितलेत.
पाहून घ्या म्हैस, अजून चांगली म्हैस बरं, नेमून पाहून घे.
क्वालिटी मस्त आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तिसऱ्या जाप्याला मित्रांनो, दुधाला बी चांगली आहे. हिचं मिनिमम दोघा टाइमला दूध किती देईल मी?
ही दोघं आम्हाला बारा बारा दहा अकरा बारा लिटर दूध द्यायला पाहिजे.
बरोबर, पाच पाच साडे सहा पाच.
हा, पाच पाच सहा सहा लिटर.
बरोबर. होऊ शकता मित्रांनो, क्वालिटी चांगली. मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल खरेदीसाठी तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर देणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
दाखवा तिला बी दाखवा.
चांगल्या मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी आपण, बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत त्यांच्या. तर सकाळपासून त्यांच्या एक दोन म्हशी विक्री झालेल्या आहेत. बाकी हिचा व्यवहार झालेला आहे एक्क्याण्णव हजाराला. बाकी दोन तीन बाकी आहेत त्यांच्याकडे. आणि संपूर्ण जी खरेदी असते मित्रांनो, ही गुजरातची खरेदी असते. व्यवहार चांगला आहे बाजारामध्ये यांचावाला. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे.
सकाळी त्यांनी बाई.
सकाळी जनली काही?
हा हा, वगार तिच्या खाली पण.
बरोबर. किती अंदा होती?
ही तिसऱ्या वेताची वगार आहे.
तिसऱ्या वेताला होती. तर काय ऑफर हिची वाली मग?
दाखवून द्या ना पहिले म्हैस.
घ्या ना, या पुढे घ्या बरं जरा.
चला चला.
या पुढे घ्या.
मित्रांनो, सकाळीच जनलेली ती.
वगैरे खाली दादा.
वगैरे का खाली?
हा, दुसरं जा पाहिजे दुसरं.
किती वेताला ही? दुसऱ्या जापेला आहे आता काय?
हा हा
काय ऑफर शेडीची वाली मग? कशी होईल द्याय घ्यायला ही?
एकदा
एक लाख दहा. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली हिची?
तिची हे मागता एक पाच पर्यंत, एक दोनची, एकची पाचची अशी मागता.
एक लाख पाच पर्यंत. बरोबर. दाताला कशी असेल ही?
सहा दादा सहा.
दाताला सहा दात आहेत. हे पहा मित्रांनो, आता सकाळी जनलेली, क्वालिटी चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. म्हशी बी क्वालिटीचे असतात मित्रांनो, दुधाला पण चांगले आहेत, पूर्ण गॅरंटी असणार आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून कमी जास्त करणार ते शंभर टक्का.
चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होणार.
आपली घरी पण दावा नसते का?
हो, गरीबांना
बरोबर. बाजार हा गुरुवारचा असो, यांची घरी पण दावा नसते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी घरी पण जायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. या पुढे जरा. हिची बी किंमत सांगितली आपल्याला, हिची बी किंमत सांगितली मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी.
म्हैस बाय वाढू म्हैस पाहून मग का करून जास्त पैसे घेणार नाही.
अंगावर अशी नाही.
दे ना आज तुला एक नाव घे ना बस.
हा, इतकं बारीक नको पाहू, काहीच ते काही मागू नका म्हैस ते.
काय नाही बाबा, बारीक नको भाऊ. काय तुला मागू नका.
हा, इतकं कमी नाही मागायचं. नाही ना, सकाळी एकदाच मागू राहिलं झिरो कुठे फेरा माग नाही ना. नाही नाही, गलत मग तिकडे पाय ना, इकडे काय पाहतो, गलत माग नको, खरी कर माग, जाऊ दे. काही ते काही मागायचं. हा, हे काय माहिती हा शिका चांगलं आहे. जरा इतकं कच्चा नाही होणार ना. ये माहीत ना
किती मागताय ते?
पंच्याऐंशीची
पंच्याऐंशी. तुम्ही किती सांगितले यांना मग?
एकवीस
एक लाख वीस सांगितले का?
दर नाही मग तुझ्या नाही मागत मी बी काय करू मग मग गलत आहे.
नाही ना भाऊ, कोणता कुठे भेटणार नाही चिकावर.
अंग अरे अंगावर नाही घेत शांताराम.
सांग ना.
पडू दे.
तू ठेपेन माग ना माझ्या तुला.
ते ना सांगले तुले, तुम्ही नको मारू ना. शहाऐंशी
हो शांताराम नाना, याला समजायला पाहिजे माहितचं बावड्याला.
म्हैस पाय पाहिले काका, म्हैस जरा मग.
काय म्हणणं भावड्या?
मागता मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी आलेत, मागता व्यवहार चालू आहे. समजेल आता व्यवहार कसा होतो. आत्ता जनलेली ती सकाळीच.
मग उचला बारीक मग सौदा पुरा टीव्हीवर चालला बाबा.
म्हणजे
सांग ना तुला काय सांग सांग
एकदा म्हणतोय
मला सांग.
अंगावर नाही तशी शांताराम.
अंगावर तसे ते जनली ना रे.
अरे ते बुंदीले तुला सगळ्या
अरे वीस किलोचा जोर आहे, जार निघला बच्चू निघला, काय देशील तुला ते? मग सकाळी बाजारात भरता बाजार माहिती जनरल काय कर सात दातामध्ये कवळे जे काय लोक अशी करे
पण तरी बी माहिती.
पाय पाय नेमकीच होती.
पाहून घे बरं दात बी असं नाही
नसली तर घे तुम्ही नको बस.
ओरिजिनल मसा धर. हा पाय चालला का ये पुढे दातची माहिती का काय अशी आहे खाली गड्डा बाय म्हणजे
अरे बापाची म्हैस आहे.
मग शिकावर ना.